कारण आता काय होतंय, उचगावचा सरपंच म्हटलं की पूर्ण महाराष्ट्रात सगळी बातमी असते की उचगावमध्ये सरपंच व्हायचा आहे बाबा. तसे पोलीस फोर्स सगळी भारतातली महाराष्ट्रात सगळी इथं उचगावात.
<laughs> सगळी सगळी सगळी.
<laughs> बरोबर.
आता जवळजवळ 60,000 पेक्षा जास्त लोकसंख्या आमची आहे.
जय हिंद, जय भारत. आज अशा एका पैलवानाजवळ आलेलो आहे. पैलवान तुम्ही बघू शकताय, अजून तंदुरुस्त आहे, अजून महाराष्ट्र केसरी होऊ शकतो असा पैलवान आहे. हे पैलवान म्हणजे दोन वेळा सरपंच उचगावचे झालेले आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की हे मधुकर चव्हाण म्हणजे 1986 ला ऑल इंडिया चॅम्पियन असणारा पैलवान आहे. शाहू आखाडा कोल्हापूर या ठिकाणी सराव केला, तसेच वारणानगर या ठिकाणी मैनुद्दीन हांगड वस्ताच्या अंडरमध्ये सुद्धा सराव केलेला हा पैलवान आहे. या पैलवानाचा इतिहास फार मोठा आहे. शाहू आखाड्याला पहिलं गोल्ड मेडल देण्याचं कार्य सुद्धा या पैलवानाने केलेलं आहे शाहू आखाडा चालू झाल्यानंतर. असा पैलवान आहे आणि आज उचगाव गावचा सरपंच आहे. मला अभिमान वाटतोय, आपली पैलवान माणसं ज्यावेळी सरपंच होतात, एखाद्या मोठ्या पदावरती जातात, जसे की मुरली अण्णा असू द्यात किंवा आमचे लांडगे वस्ताद असू द्यात, जे आमदार झालेत, ही माणसं पैलवानकीला कुठं वाढवण्याचं कार्य करतात. तर अशा एका सरपंचाजवळ आलोय, पण पैलवान पहिला आहे, सरपंच दुसरा, पैलवान पहिला आहे. त्यामुळे या पैलवानाजवळ बोलताना मला असं वाटत नाही की मी एका मोठ्या सरपंचाजवळ बोलायला लागलोय. त्यामुळे आम्ही पैलवानकी सारख्याच गप्पा मारणार आहे. नमस्कार वस्ताद, थोडं तुमचं नाव सांगा की.
नमस्कार, मी मधुकर नामदेव चव्हाण,
बरोबर,
राहणार उंचगाव, तालुका करवीर.
ओके. तुम्ही लहान असताना कुस्त्या कशा म्हणजे सुरुवात कशी केली कुस्तीची तुमची?
आमची सुरुवात म्हणजे आमच्या गल्लीत हिंदमाता तालीम मंडळ म्हणून आहेच.
पहिलं काय?
ह्याच्या अगोदर पूर्वी आमच्या गल्लीतली लोक किंवा गावातली 4-5 तालमी होत्या.
बर
तर आमच्या गावामध्ये आमच्या गल्लीतली लोक, आमच्या भावकीतली लोक खेळत होतीतच.
बर.
मग त्यामुळं आमचे चुलते यशवंत चव्हाण असतील किंवा कृष्णात पवार असतील, वडील पण होते पैलवान, पण वडील पण पैलवान होते.
तुमचे वडील पैलवान नव्हते? पैलवान होते? बर
आणि आमचे चुलत चुलते केडी पवार, म्हणजे असे जी मंडळी होते त्यांनी लंगोडा बांधाय मला शिकवलं की मला वाटतं किमान 5वी 6वीला त्यावेळेला असणार नाही, लहानपणी गुटगुटीत होतो.
बर. मग तो गुटगुटीत असणार तुम्ही. <laughs> बर, हा.
मग त्यावेळेला पासून तालमीची आवडच होती मला.
बरोबर. मग तुम्ही पूर्ण सराव तुमचा उचगावमध्ये झाला का परत तिथून पुढे दुसरी तालीम बदलली
नाही, मी 10वीपर्यंत इथंच होतो, उचगावमध्येच होतो.
हिंदमातामध्ये
हां, मग रेग्युलर कुस्ती आपण करत होतो मैदानावरच्या वगैरे.
फळावरती?
11वीला ज्या वेळेला गोखले कॉलेजला गेलो त्यावेळेला ज्या वेळेला ऍडमिशन इकडे घेतलं त्यावेळेला आपण ठरवलं काहीतरी कुस्तीच्या ह्याच्यामध्ये आपण नाव कमवलंच पाहिजे.
हा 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 हा. करिअर करायचं.
कारण 5-7 वर्ष ज्या वेळेला आपण कुस्तीचा करतोय त्यावेळेला वडिलांची अगदी आग्रहानं इच्छा होती की हा पैलवान झालाच पाहिजे.
बर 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 बर.
मग त्यामुळं इथं मार्केट यार्डमध्ये शाहू आखाडा त्या ठिकाणी मी सरावला जायच होतो.
मग त्यावेळी वस्ताद कोण होते?
रंगा ठाणेकर वस्ताद होते.
हा.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली तिथं पण भरपूर मुलं होतं त्यावेळेला, पण मी जाऊन येऊन त्यावेळेला करत होतो.
बरोबर. मग त्यावेळी तुमच्या बरोबर असणारी मुलं कोण कोण होती त्यावेळी पैलवान?
त्यावेळेला मोठी मुलं म्हणजे बऱ्याच मोठ्या मुलांची मला नावं माहीत नाहीत. माझ्या जोडीतली मुलं माझ्यापेक्षा म्हणजे जास्त वजनाची असणारे, त्यांच्याबरोबर मी सराव करत होतो.
हा. बरोबर. पण एखादा पैलवान कोण तुमच्या आठवणीचा त्यावेळी होता? बाला रफिक शेख वगैरे काय? बाला रफिक नंतरचा?
त्यावेळी ते जरा आमच्या अगोदर होते, नंतर असेल मग तसं पण असणार, तसं नसणार, तसं असणार होय.
नंतर असं बाला रफिक हो? बाला रफिक तुमच्या नंतर असणार, कारण 86च तुम्ही गोल्ड आहे हो.
कारण मी ज्या वेळेला 11वीला होतो ना त्यावेळी पहिल्या टर्ममध्येच 42 किलोमध्ये मी पहिल्यांदा शहरला बसलो.
बर बर
शहरला झाल्याबरोबर जिल्ह्याला, जिल्ह्यात पण पहिलाच बसला, विभागाला सुद्धा पहिलाच बसला, राज्याला पण पहिलाच बसला.
बर. हा. बर. हा हा हा.
त्यामुळं जे 42 किलो आमचा स्टार्टच गट होता ह्यो.
बर बर.
42 किलो पासून ओपन पर्यंत असं राज्याला बसल्याबरोबर जी आमची 10 जणांची टीम होती ते आम्ही त्रिवेंद्रमला नॅशनल झाले.
ओपन चालू होतं तर. हा. मग 10 जणांमध्ये कोण एखादा आठवणीचा पैलवान होता आहे का?
आता ते ओपनमध्ये त्यावेळेला होते ते संजय पाटील आटकेकर होते, त्यावेळेला ते आमच्याबरोबर होते.
संजय पाटील.
होय होय होय.
बर.
त्यावेळी पण त्यांना, होय, त्यांना त्यावेळेला पदक मिळालं.
संजय पाटील चांगला पैलवान खेळायला. बर
परत आणखी बाकीचे होते पण ते राज्यातले होते. कोल्हापूरचे मला वाटतं आणखी एक 2 जण असणार, म्हणजे दोघं तिघच आम्ही त्यावेळेला होतो.
बर. मग तुम्हाला तिथे गेल्यावर किती मॅचेस झाल्या?
बाकी तरी 8 कुस्त्या करायला लागल्या मला.
बर. मग 8 कुस्त्या केल्या.
होय होय, 8 कुस्त्या केल्या.
मग काय बायफल केल्या का पॉईंटवर केल्या?
नाही, पॉईंटवर पण थोड्या झाल्या, बायपॉल पण झाल्या.
हा. बर.
तिसरा नंबर त्यावेळी माझा बसला 42 किलोमध्ये त्यावेळी.
तिसरा बसला. तिसरा बसला.
होय,
मग त्यानंतर मग तुम्ही शाहू आखाड्यातच व्यायाम केला का परत तालीम बदलली, काय केलं?
त्यावेळेला मग शाहू आखाड्यातच वर्षभर होतो. मग त्यावेळेला कसं झालं की 11वी ज्या वेळेला म्हणजे प्रत्येक कॉलेजच्या टीम होत्या त्या 11वीला असताना वारणानगरची जी मुलं होती त्यांना आपण जिल्ह्यावरच मारलेलं. त्यामुळं तिथले जे पेटीचे सर होते, MC Patil असतील, आत्ता जे KG Jadhav असतील, त्यावेळेला ज्युनियर कॉलेजला होते, MC Patil sir होते.
KG झालं, रिटायर झाले. बर. हा.
त्यांनी ते डायरेक्ट आले आमच्या घरी, म्हणले तुमच्या मुलग्याला आम्ही कॉलेजला आमच्या नेणार, तुम्ही काही खर्च करायचा नाही, आमचं आम्ही सगळं त्याचं दूध खुराक लागेल ते सगळं तालमीत राहणार, 6 महिने तालमीत, 6 महिने कॉलेजवर, त्याचं कॉलेज पण पूर्ण करायचं आणि स्पर्धेच्या अगोदर 6 महिने तालमीत राहून त्यांना आमच्या वारणानगरच्या कॉलेजच्या नावावर त्यांना स्पर्धा करायची.
वारणेला, आमचं आम्ही बघतो, बघतो. बरोबर. हा.
मग अशा पद्धतीनं तिथं 4 वर्ष झाली.
बर.
12वीला असताना राज्यापर्यंत पोहोचलो, राज्यात तिसरा लागला.
हा. हा.
परत FY SY TY ला सुद्धा शिवाजी युनिव्हर्सिटीकडनं आपण खेळलो.
अरे वा, म्हणजे सलग 5-6 मेडल.
वारणा. होय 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 होय, मेडल नाही पण याच्यापर्यंत 12वीला असताना राज्याच्या पर्यंत पोहोचलो, तिथून पाठीमागं आलो.
हं. खेळलो. हा.
मग FY SY TY ला असताना शिवाजी युनिव्हर्सिटी मार्फत आपण खेळलो.
खेळला. ओके. मग त्यावेळी मैनुद्दीन हंगड वस्ताद तुम्हाला शिकवा होते का हो?
होय होय होय, मैनुद्दीन अंगडांचा असा दरारा पण होता.
कसा माणूस हो मैनुद्दीन हंगड वस्ताद?
ते 6 फुटापेक्षा जास्त उंची, ते असं पैलवान म्हणजे काय विषयच नाही सोडा, म्हणजे असं आदरयुक्त दरारा होता.
होय, देखना गडी. हा. मैनुद्दीन हंगड वस्ताद.
सकाळी 4:30ला आवाज जर दिला, उठा रे म्हणलं ना, मग त्यांचं त्याने बाकीचं सगळं आटपूपर्यंत पोरांनी वळकडी गुंडाळलेल्या असायच्या. मग कोण रनिंगला जाणार, कोण कुस्ती करणार, व्यायाम करणार. पण 4:30 नंतर 5ला जे सुरू होताना त्यानंतर अगदी वैयक्तिक लक्ष देऊन त्यांनी कष्ट करून घ्यायचे प्रत्येकाकडं.
खरं
होय होय होय,
म्हणजे एवढं चांगला पैलवान म्हणणार
त्यांचा सुद्धा पुतण्या तिथं होता आमच्या बरोबर तिथं, पण सगळ्यांच्याकडे समान लक्ष असायचं त्यांचं.
असं हे नव्हतं, भेदभाव नाही.
हे प्रश्न नाही, प्रश्न नाही. पण अंगड वस्तानांचा अनुभव मला 100% आहे की अगदी गोड बोलूनच व्यायाम करून घेणार.
बरोबर.
त्यांना जेवढा पाहिजे तेवढा व्यायाम करायचा असेल तर त्यांनी कधी छडे हातात घेऊन मारणे नाही किंवा काय नाही, फक्त आधारयुक्त भीतीनं ना पोरं 100% करायचीच.
बर. हंगड वस्ताद, हंगड वस्ताद.
होय होय होय.
त्यावेळी मग तुमच्याबरोबर शिवाजी जमनी वगैरे ही माणसं होती का हो?
त्यावेळेला शिवाजी अमनेक मामा होते, रावण बजागे म्हणून शाहूवाडीचे होते, परत असे होते बरेच.
होता माहिती आहे बजाईवाडीचा रामा चव्हाण माल्याचा, रामा चव्हाण, महादेव लोहार.
हा हा हा, बरोबर आहे, ते होते. गायकवाड पैलवान एक होते वारणेला, त्यावेळी आमच्याबरोबर होते, पण ते खेळायचे खेळायचे 100% 100% 100% चांगले खेळायचे.
बर. हा. आमचा रामभाऊ चव्हाण चांगलं खेळायचं का हो? महाराज ऑल इंडियाच्या महाराज चॅम्पियन आहे. चांगलं खेळत.
परत आता काय नावं मला ती आठवत नाहीत.
म्हणजे रावण बजागे म्हणा, परत तुमचा कृष्णा मामा म्हणा, कृष्णा मामा
हा, कृष्णा मामा, कृष्णा मामा सुद्धा सगळ्यात हलका माणूस कृष्णा मामा, लय हलका.
खेळायला लय चटक, बाबासाहेब पाटील, बरोबर ना?
बाबासाहेब पाटील होते, बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
आयतवले बाबासाहेब पाटील. मी यांना बघितले आणि यांच्या मुलाखती पण घेतल्या.
हा हा, <laughs> नाही होते होते.
सगळ्यात महत्वाचं.
आणि त्यात सगळ्यात लहान मी, त्यामुळं 45 किलोला 12वीला, 42 किलोला 11वीला, त्यामुळे सगळ्यात लहान मीच होतो तिथं.
बर. हा. बर. हा. पण तुमचं मिडल बसायचं.
हा, बसाय बसाय, त्यात काय विषय नाही.
मग एवढं तुम्ही मिडल ज्यावेळी घ्यायचं, हंगड बसतात शाबाशी वगैरे असं म्हणजे लय हे करायचं नाही.
100% 100% लय त्यांना आनंद व्हायचा.
खरं?
होय होय होय.
अजून जिवंत आहेत आणि 84 वर्ष वय आहे.
आहेत आहेत आहेत. माझं आणि त्यांचं कॉन्टॅक्ट असतंय. त्यांच्या पुतण्याचं माझं पण कॉन्टॅक्ट असतंय. ते आता मिरजेत आहेत.
मिरजेत आहे. फार चांगला माणूस. मी त्यांच्या घरी गेलो तर मला बसून भरपूर कुस्ती इतिहास त्यांनी सांगितला.
होय होय. हा हा. नाही नाही, प्रश्न नाही.
ही मिळकत जीवनामध्ये मोठी असते. माणूस कधीतरी शिक्षा देऊन जातो, म्हणजे शिक्षण देऊन जातो आणि तो माणूस कायमचा अमर होऊन जातो. आज सर्व वस्तादांनी, सर्व शिक्षकांनी हे शिकणं गरजेचं आहे. आपल्या शिष्याशी प्रामाणिकपणे जर आम्ही सेवा केली, त्यांच्याशी वागलो तर भविष्यात असे शिष्य आपलं नाव काढतात. कारण कुठलाही व्यक्ती तिथंच थांबत नाही, तो कालांतरानं बदलत जातो. तो मोठा पण होतो, तो छोटा पण होतो, तो वाया पण जातो, तो मोठा अधिकारी पण होतो, एखादा सरपंच पण होतो, एखादा आमदार पण होतो, एखादा मंत्री सुद्धा होतो. तर ह्यासाठी शिक्षकांनी काळजी घेणं गरजेचं आहे. वस्ताद, तुम्ही आता कुस्ती क्षेत्रामध्ये संजय आटकेकरांची कुस्त्या वगैरे तुम्ही बघितली.
बघितले बघितले.
संजय आटकेकर म्हणा कुस्तीला कसं पैलवान हो?
फास्ट होते पहलवान खरं. मी लहान होतो पण कुस्त्या त्यांच्या आता स्पर्धेतनीच आम्ही सगळ्या बघितल्या.
लय फास्ट.
कधी तालमीत किंवा तिथं जायचा काही विषय आला नाही कधी माझा. पण ज्या वेळेला विभागापासून पुढे गेलो ना त्यावेळी कुस्त्या हलक्या होत्या त्यांच्या एकदम. काय तब्येत बिब्येत सुद्धा चांगली होती त्यांची, उंची वगैरे असल्यामुळं ना.
एकदम फास्ट. तुम्ही सारंग सरांच्या कुस्त्या बघितल्या का हो?
सारंग सरांच्या पण कुस्त्या बघितल्या.
बघितल्यात?
बघितले बघितले.
काय सांगता, कारण तुम्हाला फायदा असणार कुस्तीत त्या, कारण का गिड्डा माणूस आणि तुमच्या वजन गटातलाच माणूस.
होय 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 होय. होय होय होय. सारंग सरांची बघितली. ते संभाजी पाटील आपले कोपार्ड्याचे.
संभाजी पाटील आपला ह्यो क्रीडा प्रबोधिनीला आहे ते
होय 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 होय. आपले गोकुळला होते अगोदर.
वसंत पाटील, हा गोकुळ आणि वसंत पाटील
वसंत वसंत पाटील पण होते, त्यांच्या पण बघितल्या.
क्रीडा प्रबोधिनीला आता आहेत ते, बरोबर ना?
आहेत आहेत आहेत. होय होय होय.
बरोबर. म्हणजे ही चांगल्या पैलवानाची कुस्ती तुम्ही बघितल्या, यांच्यातून काही शिकण्यासारखं होतं का हो त्या कालखंडामध्ये?
होय, बघितल्या बघितल्या. त्यात कसं आहे माहिती आहे काय, वस्तादांनी सांगण्यापेक्षा, आई वडिलांनी सांगण्यापेक्षा आपण स्वतः कष्ट करणं महत्वाचं आहे.
खरं.
स्वतः कष्ट करायला पाहिजे. मला तालमीत कशासाठी घातले ते स्वतः पैलवानानं हे करायला पाहिजे. नाहीतर वस्ताद सांगतात काठी घेऊन तिथं उभारल्यात म्हणून मी व्यायाम करायचा, किंवा आई वडिला सांगतात बाबा काय पण कर आणि असं कर, अजिबात ह्याच्यामध्ये तथ्य नाही. स्वतः पैलवानानं स्वतःहून सगळं मनानं करायला पाहिजे बा, तरच ते पैलवान होऊ शकतो.
तरच पैलवान होतो, होणार नाही.
नाहीतर वस्तादानं काठी घेऊन पाठीमागे उभारून व्यायाम करून घेतला म्हणून नाही, त्याच्या मनात पाहिजे, त्याच्या अंगात जिद्द पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे तुम्ही तुमचं म्हणण्याचा हेतू हा आहे की आता जरी पैलवानगी करायची असेल पैलवानांना किंवा तालमीत कुठल्या मोठ्या राहायचं असेल तर स्वतःमध्येच स्पार्क पाहिजे,
हा हा. स्वतःच पाहिजे, त्याच्यामध्ये स्पार्क पाहिजे ना. जर मनानं त्याने ठरवलं ना मला हे करायचं आहे तरच ते होऊ शकतंय.
तरच, नाही तर नाही.
दुसरी कोण सांगतात म्हणून ते करायचं म्हणलं ना ते अशक्य आहे.
ही फार मोठी गोष्ट आहे. हे ऐकायला पाहिजे नवीन पिढीतल्या पैलवानाने, गरजेचं आहे. पैलवानकी करणं सोपं नाही. पैलवानकी करायला स्वतःमध्ये इच्छाशक्ती फार प्रबळ लागते. बिराजदार मामासारखी माणसं आहेत, जी माणसं आयुष्यभर कुस्तीसाठी जन्माला आले आणि मरून पण त्यातच गेलीत, पण आयुष्यभर मात्र अमर राहिलीत, अशी माणसं आहेत.
बरोबर. बरोबर. बरोबर.
वस्ताद, की तुम्ही जेव्हा कुस्त्या बघत होता तेव्हा तुम्हाला एखादी आवडलेली कुस्ती कोणाची हो? एखादी तुमच्या लक्षात असलेली, अजून सुद्धा तुमच्या लक्षात आहे की ती कुस्ती काय केली त्या वाघानं?
ते शाहू खासबाग मैदानला कृष्णा मामाची कुस्ती असायची बघा.
हा. कृष्णा कोण?
कृष्णा मामा आपले ह्याचे पेटाचे.
पेटच आहे.
एकदम हलकी कुस्ती.
कृष्णा. कृष्णात आडनाव त्याचं पवार, कृष्णा पवार.
पवार, करेक्ट.
कृष्णा पवार ना?
एकदम हलकी कुस्ती.
आणि त्यांची कुस्ती मला आवडायची.
हे 100%.
लय जबरदस्त खेळायचं.
100% म्हणजे एकदम 100%.
जाऊन मारणारच म्हणायचं.
अहो ते कुस्ती हाताला हात लागला की ते लक्षात यायचंच.
की ठोकणार म्हणून.
होय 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 होय.
एवढं जबरदस्त पैलवान.
चांगला हलका पलवान.
बर बर बर. बाबासाहेब पाटलांची कुस्ती बघितली का हो?
बाबासाहेब पाटलांचे एवढं माझ्या काही लक्षात येणं ते आता बरेच वर्ष झाल्यामुळे.
5-7 वेळा ऑल इंडिया चॅम्पियन झालेला आहे. हा. बर, आणि कुणाची कुस्ती तुम्ही बघितली ती तुमच्या लक्षात आहे?
आणखी मग लहान असताना ज्यावेळेला खासबा मैदानाला ते बाबू दांडगेंची कुस्ती बघितली.
बाबू दांडगे, रेंदाळे, हुपरी रेंदाळचे.
रेंदाळचे, ते ओपनला असायचे त्यावेळी पण जे बघत होतो आम्ही कुस्त्या त्यावेळेला.
चांगला पैलवान. तुम्ही जिजू निगरू, आग्नेय निगरू यांच्या कुस्त्या बघितल्या?
नाही नाही, बघायला नाही.
तुम्ही दादू मामांची नाही.
दादूमामांची पण नाही.
मग तुम्ही सारंग सरांची बघितली? मग कुठे खासबागला बघितली, कुठे बघितली?
बघितले बघितले. खासबागलाच बघितले.
कशी सारंग सर खेळायला हो?
काय विषयच नाही, अगदी जमलेलं चिकटून असं हात भेद बघितलं जसं लाकडागत जात असायचं.
बर. आणि गरिबीतला पैलवान.
त्यामुळं होय होय होय. आता सुद्धा आमचं कॉन्टॅक्ट असते सारंग सरांचं आमचं.
हा.
आता आमच्या गावात कुस्त्या वगैरे आम्ही घ्यायला असेल तर सारंग सरांशी आम्ही कॉन्टॅक्ट करतोय.
बर
चांगल्या चांगल्या पैलवानांच्या कुस्त्या आम्ही उसगावमध्ये आणतोयच यात्रेला वगैरे. ते सगळं त्यांच्याकडे नियोजन देतोय आम्ही.
बर बर बर. म्हणजे एवढं एवढं चांगल्या पद्धतीचा खेळणारा पैलवान त्या काळात, आदर्श असणारा पैलवान.
आम्ही हस्तक्षेप करत नाही. हे एक नंबर, एक नंबर, एक आणि शिस्तबद्ध शांत पैलवान.
त्यांचा आवडता डाव तुम्हाला माहिती आहे ना? झोळी त्यांचा आवडता डाव ना सारंग सरांचा?
नाही, मला काय आता करेक्ट माहित नाही, पण असेल पण.
झोळी. तुमचा कोणता डाव पेटंट डाव होता तुमचा?
मी बांगडी पहिल्यांदा मारत होतो.
बांगडी.
होय होय.
बसली बांगडी मारायची?
100%.
ओके. मग ही बांगडी तुम्हाला शिकवलं कुणी?
ते आता शाहू आखाड्यात असताना ना, शाहू आखाड्यात असतानाच ते वस्ताद असतील किंवा बाकीचे पैलवान असतील ना, लहान असल्यामुळे त्यांचं लक्ष आपोआप माझ्याकडे जायचंच.
किंवा ह्याला काय शिकवायला पाहिजे पोराला.
हा जरा हलका वाटतोय म्हणलं की त्यांचं लक्ष जातंयच ते.
Okay okay okay. आणि वारणेत खेळत होते त्यावेळी कोणते डाव शिकवले हंगर असताना?
वारणत खेळत होतो त्यावेळी सुद्धा माझ्या जोडीतल्यापेक्षा, माझ्या जोडीपेक्षा वरच्या पोरांच्या बरोबरच अंगड वस्ताद कुस्ती लावत होते.
तुमची.
कारण त्यांना माहित होतं हा नॅशनल करून आलाय.
बरोबर.
टेक्निकल हा खेळतोय म्हणल्यानंतर त्यांचं पूर्ण लक्ष असायचं माझ्याकडे.
बरोबर. त्यावेळी एक एकनाथ तळप म्हणून पैलवान होता हो.
एकनाथ तळप होते.
होतं का?
होतं होतं.
चांगला पैलवान एकनाथ तळप.
होतं होतं होतं.
पांडू लबडे म्हणून एक होता जुना.
आमच्या तालमीत एकनाथ तळपची कुस्ती काय, आम्ही तालमीतच होतो त्यावेळेला.
आणि पांडू लबडे, पांडुरंग लबडे जर तो सिनियर होता तुम्हाला, त्याचं वय 75च्या वर आहे.
असेल. हा हा.
बर, आता हे झालं, तात्या साहेबांना बघण्याचा योग आला का?
बघितलं की तात्या साहेबांना त्यावेळी बघितलं कसं की आम्ही कॉलेजवर असताना किंवा तालमीत असताना 5:30-6च्या दरम्यान त्यांचे एक सिक्युरिटी गार्ड आणि तात्या असे फिरायला येत होते.
बर, हा. मग तुम्ही कधी पायाला हात लावण्याचा योग आला?
नाही नाही नाही, कधी आला नाही योग, पण त्यांना बघितलंय मात्र.
लांबनं बघायचं. त्यांची भीती एक होती ना, आदरयुक्त भीती होती ना त्यांची.
हे प्रश्न नाही.
हा?
आणि
आणि कुस्तीसाठी ते दूध वगैरे देणे वगैरे करत.
आता ते आम्हाला कसं होतं की आमच्या तालमी शेजारीच एक गोठा होता, तिथलंच दूध आम्हाला मिळत होतं.
अरे वा.
त्याची काय फी नाही काय नाही, आम्हाला 1 लिटर दूध कंपल्सरी मला होतंच.
नुसतं रोज 1 लिटर दूध?
होय, दररोज.
आणि बदाम किती?
बदाम म्हणजे आता आमच्या घराकडं जे येणार थंडाईला वगैरे, तेच त्यावेळी मला वाटतं एक 50 बदाम असतील एका थंडाईला वगैरे असं.
एका थंडाला 50?
होय होय.
अरे बापरे, मी मोठी की हो तुमचं महिन्याला एक 4-5 किलो बदाम खायच होता तुम्ही.
हो, होतं होतं. तेवढा असणार.
<laughs> आणि मांसाहार किती होता काय?
मांसाहार आठवड्यात 2 वेळ तर नक्कीच अगदी.
खायचंच?
100%.
मांसाहार खायचा. मग तुम्ही बैठकी आणि दंड किती मारत होता?
तरी त्यावेळेला माझ्या ह्याच्यामध्ये किमान बाबा दंड 400, 450, 500 व्हायचे, बैठकी 500-600 व्हायच्या.
एवढ्या व्हायच्या?
माझं रनिंग जास्त असायचं.
रनिंग मग तुम्ही
त्या रनिंग जास्त असल्यामुळं आणि वारणेत कसं आहे की तालीम आणि
शाळेत ग्राउंड
नाही, ग्राउंड तर होतंच, व्यायामशाळा होती.
हा बरोबर.
त्याचा एक फायदा जास्त झाला.
व्यायामशाळेचा.
होय, म्हणजे तिथं कसं 20-20 किलोचे डंबेल्स होते.
हा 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 बरोबर.
डबल बार होता.
हा हा बरोबर.
रनिंग वरून आलं ना अगदी चंडवागतच डबल बारवर किंवा मलखांबवर तिथं माझी जास्त प्रॅक्टिस असायची.
बर बर. हा. त्यामुळे तुम्हाला
तिथं एकदम म्हणजे कठीण असं हात वगैरे असं लाकडागत असायचे. हातात हात घातला ना विषय नाही, विषय नाही तिथं.
की पिळगुळच काढायचं, मारायचं
असं होतं त्यावेळेला.
आता वस्ताद, आता कुस्ती क्षेत्र तुमचं झालं, तुम्ही राजकारणात कसं काय वळला?
मी वारणेवरून ज्या वेळेला ग्रॅज्युएशन झालं त्यानंतर आणखी एक वर्ष कुस्ती करायचं ठरवलं आणि शहाजी कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलं एमकॉमला.
बर, तुम्ही एमकॉम आहे?
एमकॉम पहिले 6 महिने फक्त केलं.
बर.
आणि त्यावेळेला एक स्पर्धा केली आणि त्यानंतर जिल्ह्यापर्यंत पोहोचलो. आता म्हणलं हे थांबायला लागतंय आता.
आता कसं आहे म्हणजे बसतात की आता सहजासहजी पैलवानाचा मेंदू हा गुडघ्यातच असतोय असं म्हणतात. कारण मी जो पैलवान आहे, मी विद्यार्थ्यांना सांगतो की माझा मेंदू गोट्यात आहे म्हणतो, तरी मी 7 वेळा पोस्ट ग्रॅज्युएशन आहे माझं.
म्हणतात. म्हणतात. <laughs> बरोबर बरोबर.
त्यामुळं म्हणलं पैलवानाचा मेंदू गुडघ्यात असतो, त्यामुळे म्हणलं की तुम्ही कुस्ती क्षेत्र सोडून शिक्षण क्षेत्रामध्ये पण आहे आणि राजकारणामध्ये कसा आला साहेब?
ज्या वेळेला एमकॉमला इथे ऍडमिशन घेतलं त्यावेळेला एक मुलांचं संघटन करायचं, एक समाजकार्य काहीतरी करायचं, ह्या दृष्टिकोनातून आम्ही एकत्र व्हायला लागलो. सगळी सगळी मुलं ज्या वेळेला एकत्र व्हायला लागलीत त्यावेळेला असं वाटायला लागलं की आपण आता काहीतरी करायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून मग एकदा 100-150 मुलं जमणार त्यावेळेला आपोआप राजकारणाकडे कल गेलाच.
आणि मग त्यातून तुम्ही ह्यात आला.
होय होय.
कारण आता काय होतंय, उचगावचा सरपंच म्हणलं की पूर्ण महाराष्ट्रात सगळी बातमी असते की उचगावमध्ये सरपंच व्हायचा आहे बाबा, तसे पोलीस फोर्स सगळी भारतातली महाराष्ट्रात सगळी इथं उचगावात.
आता आमच्या <laughs> सगळी सगळी सगळी
<laughs> बरोबर.
आता जवळजवळ 60,000 पेक्षा जास्त लोकसंख्या आमची आहे.
बर
25,000 मतदान आहे आमचं.
बर बर.
आता या ठिकाणी 97ला पहिल्यांदा निवडणूक आलो मी. 97 पासून आतापर्यंत एक 4 वेळ तरी ग्रामपंचायत झाली, मिसेसची एक वेळ झाली.
म्हणजे 4 वेळा तुम्ही निवडून आला, 4 वेळा, आणि मिसेस एकदा निवडून आल्या, म्हणजे 5 म्हणजे 25 वर्ष झालं तुम्ही.
होय होय होय. मिसेस पण एकदा निवडून आल्यात. आम्ही आहेच. त्यामध्ये
<laughs> पण हे करत असताना सगळी लोक जे प्रश्न घेऊन येतात त्यावेळी तुम्हाला अडचणी पण होतात का सांगा?
काही अडचण होत नाही. आता ते काय आलंय, आता ती सवय झाल्या. लोक जर भोवतीनं नसतील तर ते चुकल्यागत वाटतंय. आता कायम लोक बरोबर लागतातच, मग ते काम घेऊन येऊ द्यात नाही येऊ द्यात, ही सगळी बरोबर लागतातच.
बरोबर की, बरोबर की.
त्यामुळं आता बंटी पाटलांच्या नेतृत्वाखाली काम करताना 10, 11 आणि 12 त्या पंचवार्षिकला ओपन सरपंच होता आमच्या इथं.
अरे वा.
बाकीच्या वेळेला आरक्षण होतं. त्यावेळेला एकदा 3 वर्ष झालो मी 12ला.
बरोबर.
आणि आत्ता काय लोकनियुक्त सरपंच आत्ता आहे.
त्यात तुम्ही आला.
आत्ता मी आलो.
मग आता आमचे शाहू छत्रपती महाराज झालेत, खासदार झाले, त्यावेळी पण तुमची पूर्ण
हा, 100 आम्ही आहेच की त्यांच्याबरोबर, सरपंच होतो ना.
ताकदीनं. मग आता राहुल गांधींचा एक फोटो तुमच्या बरोबर आहे, कसा काय?
त्यात राहुल गांधी साहेबांचं काय झालं की कोल्हापूरला ते शिवाजी महाराजांच्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी येणार होते. आदल्या दिवशी येणार होते, पण सगळे नियोजन झालेलं असताना सुद्धा त्या दिवशी ते आले नाहीत. दुसऱ्या दिवशी सकाळी 9ला आले.
बर बर बर.
ज्या वेळेला आले, हे येणार दुसऱ्या दिवशी हे 100% माहित होतं, पण आदल्या दिवशी रात्री आमदार बंटी पाटील साहेबांनी 1 वाजता मला फोन केला की कुठं आहे, तर मी म्हणलो घरी आहे. तर आलो म्हणले थांब. मग साहेब आले 1 वाजता रात्री 1 वाजता.
रात्री? <laughs> बर.
त्यांनी राहुल गांधी साहेब येणार आहेत असं मला सांगितलंच नाही. मला म्हणले एक 10-20 गाड्या उद्या सकाळी येणार आहेत आणि आंबेडकर वसाहतमध्ये आपण जायचं आहे. तर चालतंय म्हणलं. त्यांच्या गाडीत बसून खाली आंबेडकर वसाहतला एक मेन चौक आहे, त्या चौकातनं आम्ही गाडी वळवली. मग त्यांच्या लक्षात आलं की 10-20 गाड्यांचा जर कॅनवा आला तर किमान ते वळवल्या तर पाहिजेत. असं एक आम्ही घर शोधलं आणि मला येताना सांगितलं की बाबा काही जरी झालं तरी उद्या राहुल गांधी इथे येणार आहेत. आता गाडीतनं उतरल्यानंतर घरात बायकोला सुद्धा तुम्ही सांगायचं नाही, उद्या ते येणार आहेत. म्हणजे एवढं ते गुपित ठेवलेलं. मग सकाळी परत 7ला फोन आला, तयारी आहे काय, काय अडचण नाही म्हणलं. त्या घरात पण आम्ही जाऊन सांगितलं. त्याच्यानंतर बरोबर 7:30ला फोन आला, 9ला गाडी येणार आहे. 9ला गाड्या येणार म्हणल्याबरोबर मला सांगितलं कमानीपासून त्यांच्या घरापर्यंत जे ट्रक असतील किंवा फोर व्हीलर रस्त्यात जर असतील ते तेवढं काढायच्या, कॅनवाला अजिबात अडचण होता कामा नये. पण 9 पर्यंत तरी कुणालाच माहित नव्हतं मी काय इकडं वर खाली वर खाली वर करावं लागलं. 9ला ज्या वेळेला साहेबांचा फोन माझा चालूच होता, ज्या वेळेला आमच्या कमानीच्या पुढल्या बाजूनं गाड्या आत येणार, आम्हाला म्हणले आलोय आलोय म्हणल्यानंतर त्यांच्या गाडी पुढं लावलेली मी. त्यानंतर ते एक आंबेडकर वसाहतमध्ये एका घरामध्ये गेले. तिथे एक अर्धा तास त्यांनी स्वतः जेवण केलं, घरात त्यांच्याबरोबर केलं, स्वतः जेवले आणि मग बाहेर आले. बाहेर आल्याबरोबर ते महाराष्ट्राचे अध्यक्ष काँग्रेसचे त्यावेळेला नाना पटोले साहेब होते. आमच्या साहेबांनी त्यांना सांगितलं की हे हिंदीमध्ये हे या गावचे मुखिया आहेत, सरपंच आहेत म्हणून सांगितलं. असं सांगून साहेब नुसते बाजूला गेले. पण नाना पटोले साहेब 20 मिनिटं माझ्याजवळ थांबले. आता त्यांची सिक्युरिटी स्टेनगनधारी 8-10 जण त्यांच्याबरोबर, सिक्युरिटी म्हणजे सिव्हिल ड्रेसमधली होती, सिक्युरिटी होती. असं असताना सुद्धा त्यांनी बाहेर येऊपर्यंत नाना पटोले साहेब माझ्याजवळ थांबले. आणि बाहेर आल्याबरोबर त्यांनी सांगितलं हे उचगावचे सरपंच आहेत आणि पैलवान आहेत.
सरपंच. हा, मिठी मारली.
मिठी मारली. मग त्यांनी सांगितलं मला एक डाव शिकव वगैरे, असं रेकॉर्डिंग वगैरे आहे त्यात.
डाव शिकू म्हणले?
हा, मला म्हणलं एक डाव शिकव असं हिंदीमध्ये मला बोलले.
मग?
मग त्यानंतर सगळे हसत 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 मग त्यांचा कॅनवा गेला.
गेला. ओके, म्हणजे ते डाव शिकवायला सांगितल्यावर तुमचा हसतेला मोठा आहे.
मग त्याच्या अगोदर पण काय झालं एक त्यांची एक ती रॅली निघालती बघा भारतभर. त्यावेळेला हिंगोलीला हिंगोलीला आमची कोल्हापूर जिल्ह्यातली साहेबांनी सगळ्यांना तिथं नेलतं.
भारत लोक गेली होती.
जवळजवळ 10,000 लोक इथनं आम्ही तिथे गेलतो. त्यावेळेला सुद्धा आपले शाहू आखाड्याचे वस्ताद सादिक पटेल वस्ताद ह्यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल गांधींना त्या ठिकाणी कोल्हापूरची कुस्ती दाखवायची होती. मग शाहू आखाड्यातले आपले दोन्ही पैलवान सादिक वस्तादाने त्याची आम्हाला जोडणा लावली. साहेबांनी आम्हाला 2 दिवस अगोदरच तिथं पाठवलेलं. मग तिथं गेल्यानंतर ते मैदान करण्यापासून ते सगळे नियोजन करण्यापर्यंत आपले शाहू आखाड्याचेच पैलवान दोन त्यावेळी होते. त्यावेळी सुद्धा त्यांची रॅली जात असताना हजारो लोक जात असताना त्यांचं लक्ष कुस्तीकडं, पैलवान असं मैदानात उभेच होते.
परत ते आपल्या आखाड्याजवळ आले, त्याने एक 2-4 मिनिटं अशी कुस्ती बघितली, त्याच्यानंतर गेले.
आणि गेले.
ती आठवण सुद्धा नाना पटोलेंनी केली की हिंगोलीला जे पैलवान होते त्यावेळेला यांनी तिथं ते आणलेले म्हणल्याबरोबर त्यांनी ते खुश झाले, म्हणजे एकदम म्हणजे एकदम खुश झाले.
म्हणजे तुम्ही आता माणसं आहे काँग्रेसची, बरोबर?
होय होय,
पण समजा आता मुरली अण्णा आमचा भाजपचा आमदार आहेत, त्यांच्याशी कधी कॉन्टॅक्ट आला का तुमचा हो?
भाजपचे आहेत. होय. त्यांचे व्हिडिओ वगैरे बघितले मी, ते कोल्हापूरला मध्ये पण तालमीत होते म्हणे, मला पण काही माहित नाही ते, मी तिकडं असल्यामुळं इकडल्या तालमींचा माझा संपर्क कमी झाला.
हा हा झाला, बरोबर. पण अशा पैलवान एक नेता कोणता दुसऱ्या पक्षात जरी असला तर एकत्र तुम्ही जर आला तर तुमचे प्रेम होते का हो?
काय काय अडचण नाही, काय अडचण नाही, काय अडचण नाही.
का दुश्मन म्हणून बघताय?
आता नाही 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 नाही, कधी नाही. आता आमच्या जिल्ह्यात सुद्धा 4 पक्षाची लोक आहेत, तरी सुद्धा त्याच्यामध्ये कोण पैलवान असेल, कुठल्या ह्या पक्षात असेल किंवा आम्ही असलो तरी सुद्धा सगळी एकमेकांना खेळीमेळीनं असतोय आम्ही.
बरोबर. येस
निवडणुकीच्या वेळेला निवडणूक, बाकीच्या वेळेला आम्ही खेळीमेळीत असतोय.
येस, ही फार मोठी गोष्ट आहे. आता एक नुरा कुस्ती हा प्रकार कुस्तीमध्ये वाढलाय साहेब, तुमचं त्याच्याबद्दल मत काय आहे?
माझं मत आहे की ते अजिबात करू नये.
नुरा
आयुष्यात नुरा हा विषय सगळ्या पैलवानांनी डोक्यातनं काढावा.
तुम्ही केलं नाही. आता उचगावमध्ये जर कुस्ती तुमची असली तर नुरा करायला नको तुम्हाला?
1,00,000% नाही.
पडला असेल तर उचगावमध्ये जाता घालतील की, काय सांगताय?
पडलो तर एक वेळ चालेल, पण नुरा गोष्टी नाही. आणि पडायचा हा विषय नाहीच. गावात म्हटलं की डबल ताकद येते.
<laughs> बरोबर आहे. त्यामुळं नुरा कुस्ती नाही पाहिजे.
हे नाही नाही.
आणि व्यसन एक पैलवानाला लागायला लागले हो, म्हणजे ड्रग्सचं व्यसन, तुमचं डोपिंग वगैरे करायला लागले, ह्याच्याबद्दल तुमचं मत काय?
आता कसं आहे, जे मनानं करतात ना ते व्यसनाचं नाव सुद्धा काढत नाहीत. फक्त आईवडिलांनी 5-25 हजार महिन्याला पाठवायचे आणि ते खेळतोय का काय करतोय, इकडं जरा ज्यांचं दुर्लक्ष होतंय ना ती जरा पोरशी होते असं मला वाटतंय.
वाईट म्हणायला लागलं. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. सरपंच, जाता जाता नवीन पिढीला काय सांगशील हो?
आता नवीन पिढीला सांगायचं कसं, कोणताही खेळ करत असताना, कुस्ती असू दे किंवा बाकीचे खेळ खेळत असताना त्याचं शिक्षणाकडे सुद्धा लक्ष पाहिजे. त्यांच्या आईवडिलांचं, वस्तादांचं, आपल्या गावचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं नाव करायचं असेल तर त्याने कष्ट केलं पाहिजे. ज्या क्षेत्रात असेल, कुस्तीचा हा विषय 2 मिनिटं बाजू जरी ठेवला, कुठल्याही क्षेत्रात मुलगा जर गेला ना, त्यानं जर मनानं केलं तर ते 100 जिल्हा असेल, राज्य असेल, त्या लेवलपर्यंत जाऊ शकतोय. म्हणजे सगळ्यांची नावं होऊ शकतात. आईवडिलांचं सुद्धा जे काही कर्तव्य त्यांनी केलंय त्याचं सुद्धा आपलं त्यांना पण समाधान वाटतंय, वस्तादांना समाधान वाटतंय, गावात सुद्धा एक आदरयुक्त वाटतंय की बाबा ह्या खेळातला हा खेळाडू आहे.
बरोबर. म्हणजे सरपंचांनी एक चांगला मेसेज दिलेला आहे का पैलवानांनी चांगला मेसेज दिलेला आहे. दुसरी गोष्ट, पैलवान जरी वय वर्ष 60 मध्ये असला तरी सुद्धा अजून तंदुरुस्त आहे. त्यामुळे महाराष्ट्र चॅम्पियनसाठी जर पैलवान कोणाला कुस्ती खेळायची असली तर उचगावचे एक सरपंच आहे, त्यांच्याबरोबर खेळायला या. एवढंच मी तुम्हाला सांगतो जाता जाता. आणि सरपंचांनी जी मुलाखत दिली, एक चांगली मुलाखत दिली, कारण पैलवानाला बोलताना भीती वाटते, पण हा पैलवान किती चांगल्या पद्धतीने बोलले त्याचं चिंतन तुम्ही करणं गरजेचं आहे. आणि नवीन पिढीला फार मोठा संदेश यांनी दिलेला आहे. जीवनाच्या काही गोष्टी सांगितल्या, म्हणजे पैलवानकी, शिक्षण, राजकारण आणि समाजकारण या सगळ्या गोष्टी एका माणसाच्या हातून साध्य करता येतात हे लक्षात ठेवा. एवढंच मी बोलतो आणि सरपंचांनी मुलाखत दिली त्याबद्दल त्यांचा आभार मानतो.
नमस्कार.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
धन्यवाद.